आपला ई एम सी हा जो प्रोजेक्ट आहे, या ई एम सी सोबत एक ई डी व्हीचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये आपले प्रोफेशनल गोष्टी आहेत. आय बाईकच्या माध्यमातून मुद्देमाल कलेक्ट करणे, त्याला ई डी व्हीच्या माध्यमातून एफ एस एलपर्यंत पोहोचवणे आणि मग त्याला घेऊन येऊन ई एम सीमध्ये जमा करणे आणि ई एम सीमध्ये हे सर्व सुसूत्रितपणे स्ट्रक्चर्ड पद्धतीने ठेवणे, ज्यामध्ये मुद्देमालचा एक सेपरेट कक्ष आहे, आपला तपासाचे जे केस पेपर्स असतात त्याचाही एक मोठा कक्ष आहे आणि तिसरा कक्ष आहे जितकाही रेकॉर्ड आहे, आपले रजिस्टर्स असतात, आपले अर्ज चौकशी असतात, ह्या सर्व गोष्टी तिसरं रेकॉर्ड रूममध्ये ठेवणे. त्या पलीकडे जाऊन पैरवी जी कोर्टामध्ये आपण पैरवी कर्मचारी असतो, पैरवी अधिकारी असतो, त्यांच्यासाठी बसण्याची जागा, तिथूनच ई समन्स पाठवणे आणि आलेल्या साक्षीदारांची तिथे उजळणी करणे करणे हा सर्व उपक्रम त्या ई एम सीमधून केला जातो. असे दोन ई एम सीज आपण केलेले आहेत, एक एन आर आयमध्ये आणि एक पनवेलला. आणि तिसरं महत्त्वाचं ई एम सी आपण केलेलं आहे तो तळोजाला, ज्याच्यामध्ये आपण सर्व बाह्य मुद्देमाल जो काही आहे, गाड्या म्हणा किंवा बाकीच्या जितक्याही, अ, लोखंडी सळ्या, ज्या काही बाहेरचा जो मुद्देमाल असतो पोलीस स्टेशनच्या आवारातला, जो पोलीस स्टेशनची संपूर्ण शोभा घालवतो, परंतु त्याचं महत्त्वही तेवढंच असतं कारण तो आपल्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल असतो, परंतु दुर्दैवाने तो एवढा मोठ्या प्रमाणात असतो की त्यामुळे पोलीस स्टेशनचं जे आल्हाददायक वातावरण असतं ते पूर्णच, अ, धुमील होतं आणि त्याच्यावर कचरा पडतो, त्याच्यावर ते गंजतात आणि, अ, त्यांनी पूर्ण ते पोलीस स्टेशनची शान चालली जाते.